संत पीटरच्या नोवेन्याची प्रार्थना. सर्वजण, हे संत पीटर, आमच्या विभागाच्या आश्रयदात्या, प्रभू ख्रिस्ताच्या प्रथम शिष्या, येशू ख्रिस्ताने तुला माझ्या मागे ये ह्या शब्दाने पहिली हाक मारल्याबरोबर तू ख्रिस्ताच्या मागे चालू लागलास. तेव्हापासून तू प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर राहू लागलास. ख्रिस्ताचा सच्चा साथीदार बनलास. ख्रिस्ताने तुला ख्रिस्त सभेसाठी खडक म्हणून नेमले. तू जातीने कोळी होतास व अशिक्षित होतास. आपला मासळीचा धंदा इमानदारीने करत होतास. प्रभू येशू ख्रिस्ताने एकदा तुला जाळी टाकायला सांगून भरपूर मासळी दिली होती. हे संत पीटर, आमच्या विभागातील प्रत्येक कुटुंबाचा मासेमारीचा धंदा चांगला चालू दे. आम्हा कोळ्यांना तुझ्या आशीर्वादाने प्रत्येक वेळी चांगली व भरपूर मासळी मिळावी म्हणून आम्ही तुला ह्या नोवेन्यामध्ये विनवितो. नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. सर्वांनी, हे संत पीटर, ख्रिस्ताच्या धैर्यवान सेवका, प्रभू ख्रिस्ताला 3 वेळा नाकारल्यामुळे तू दुःखी झालास, रडलास व पश्चाताप केलास. चुकलेल्यांनी पश्चाताप करून देवाकडे वळावे हा महामंत्र तू स्वतःच्या आचरणातून आम्हा सर्वांना दिलास. ख्रिस्तावर तुझे असलेले नितांत प्रेम, विश्वास व एकनिष्ठता पाहून ख्रिस्ताने तुला स्वर्गाच्या किल्ल्या देऊन तुझा सन्मान केला. ह्या तुझ्या महानतेबद्दल मी तुझ्यापुढे नतमस्तक होते, तुझी भक्ती करते. माझ्या मरणानंतर मला स्वर्गराज्यात प्रवेश मिळावा म्हणून मजवर कृपा कर.
नमहे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझा उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन. सर्वांनी हे संत पीटर, ख्रिस्त मंडळाच्या याजका, ख्रिस्ताच्या पुनरुत्थानानंतर तू ख्रिस्ताची सुवार्ता साऱ्या जगभर पसरविलीस. तू सर्व मानवजातीला बंधुभाव दाखवलास. आम्हाला बंधुभावाने भरून टाक. प्रेम व समजूतदारपणा ह्या चांगल्या गुणांमुळे तू ख्रिस्त मंडळाला चांगले मार्गदर्शन केलेस. आम्हालाही प्रेम व समजूतदारपणाचे वरदान लाभावे म्हणून तुझ्यासमोर हात जोडतो, नतमस्तक होतो, तुझी भक्ती करतो. आमच्या विनंत्या ऐक. आम्ही चांगले ख्रिस्ती बनावे म्हणून आम्हाला आशीर्वाद दे, अशी प्रार्थना आजच्या नोवेनाच्या दिवशी करतो. आमेन. विनंत्या. प्रमुख, आपल्या विभागातील लहान मुलांना बाळ येशूचा आशीर्वाद मिळावा, त्यांच्या शिक्षणात प्रभूने त्यांना मार्गदर्शन करावे, त्यांचे आरोग्य देवाच्या कृपेने चांगले निरोगी राहावे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे संत पीटर, आम्हासाठी प्रार्थना कर. प्रमुख, आपण सर्वांनी बंधुत्वाच्या नात्याने राहून आपल्या शेजाऱ्यांवर निस्वार्थी प्रेम करावे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे संत पीटर, आम्हासाठी प्रार्थना कर. प्रमुख, आपल्या दुःखात, संकटात व आजारात प्रभूने आपल्याला धैर्य द्यावे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे संत पीटर, आम्हासाठी प्रार्थना कर. प्रमुख, आम्ही वाईट मार्गाला न जाता सतत ख्रिस्ताच्या सन्मार्गावर चालावे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे संत पीटर, आम्हासाठी प्रार्थना कर. प्रमुख, आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबात प्रेम, शांती व ऐक्य नांदावे म्हणून आपण प्रार्थना करूया. हे संत पीटर, आम्हासाठी प्रार्थना कर.
प्रमुख, आपला विभाग एक दिलाचा व एक जीवाचा होण्यासाठी आम्हा सर्वांना ज्ञान व सद्बुद्धी मिळावी म्हणून आपण प्रार्थना करूया. हे संत पीटर, आम्हासाठी प्रार्थना कर. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझा आश्रय शिष्य संत पीटर ह्याचा नोवेना करीत असता त्याला तू पुष्कळ वरदानाने ख्रिस्तमय बनविलेस. त्याच्या जीवनातून प्रेरणा घेऊन आम्ही देखील आमच्या कुटुंबासह ख्रिस्तमय बनावे म्हणून आम्हाला पवित्र आत्म्याच्या दानाने भरून टाक. आम्ही आमच्या विभागात पवित्रतेचं जीवन जगावे म्हणून आम्हाला कृपा दे. आमचा विभाग एकमय भावनेत राहून आम्ही एक दुसऱ्यांना मदत करावी म्हणून आम्हाला एकतेचे वरदान दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या विभागाचा आश्रयदाता संत पीटर ह्याच्याद्वारे करतो. आमेन.